आता तुम्हाला सुट्टी नाही आणि आता तुमचा बाप जरी आला तर तुम्हाला सोडणार नाही. अरे आम्ही कुणाच्या ताटातलं मागत नाही, आम्ही कुणाच्या वाट्याचं मागत नाही, अरे आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. ते गैबान्या चपट्या तोंडाचा आमदार हरामखोर प्रतीच्या काय म्हणतो रे आमच्या भगिनीला? साल्या घोडान मैदान जवळ आलंय, नाही तुला या मतदारसंघात तुडवला तर नावचा शरद कोळे नाही. अरे कोळ्याच्या अवलादीनो, तुम्हाला सांगतोय लक्षात ठेवा, ही माजलेला बोकड मरीमाई पुढे येऊन कापा. मला विचारून बसला का विचारतोस? तुला विचारून बसला तू काय आमचा बाप आला रे साल्या कुत्र्या? अरे आमच्या दरवाज्यात भीक मागणारी मताची अवलाद आणि तू आम्हाला शहाणपणा शिकवतोय. अरे तू जर नीट झकमारी केली असती तर उपोषणाला बसायची वेळ कशाला आली असते? तुम्हाला हे सांगून ठेवतोय, आपण वाल्या कोळ्याची अवलाद आहोत, आपण वाल्या कोळ्याची अवलाद आहे. या धर्तीवरती सगळ्यात पहिलं जर कुणी शस्त्र चालवलं असेल तर वाल्या कोळ्यानं चालवलंय, त्याची पोटची अवलाद आहे आपण. म्हणून या पिसाळलेल्या आमदाराला सांगतोय, मस्तीवाद जातीवादी काय रे ह्याचं नाव काय बनायचं? हा हा तो एवढं प्रेमानं त्याचं नाव घ्यायला लागलाय, त्याला दोन शिव्या बिव्या दिल्या असत्या माझ्यासारख्यानं. आणि हो मी जे इथं आलो ना ती ह्या फकड्यामुळे आलं, ह्यानं मला बोलवले दादा या, त्याला बारा बैलाचा बारा बैलाचा चौऱ्या नागर नागरा सगळ्याच आमदाराला लावा म्हणून मी इथं आलोय. काय रे त्या गायबान्याचं नाव? अरे गायबान्याला कुठं नाव असतं का? त्याचं नाव घ्या ना. ए सावरकरा, तुला वाटत असेल हे कोळी समाज तुला भेटतोय, तुला वाटत असेल छपरी आहे, दादागिरी आमच्या पुढे करायची नाही, माज आमच्या पुढे दाखवायचं नाही. लक्षात ठेवा, ही सत्ता ही सत्तेच्या जीवावर जी आगाऊपणा लावलाय ती सत्ता दीड महिन्यात आता जाणार आहे. आणि त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सरकार येणार आहे. आणि हे फादरा तुझा याचा मुद्दा सगळं हिशोब करणार, तुझा हेचा मुद्दा सगळं हिशोब करणार. इथल्या यंत्रणेला सांगतोय, ज्या आमच्या आया बहिणीला त्याने अरे रावीची भाषा केले ताई, त्याच्यावर अठराशे तिचा गुन्हा दाखल करा. आणि जरी नाही पोलीस यंत्रणा घेतलं तर याच रिंगणामध्ये महाराष्ट्रातला सगळा कोळी समाज उतरवल्याशिवाय स्वस्त बसायचं नाही. तिकडे एक त्या दीड फुट्या त्या संजय गायकवाड त्या आमदारानं सगळ्या हरामखोरानं आमच्या एका कोळ्याच्या पोराला बेदम मारहाण केली आहे.
कॅमेरा तोडत.
खरंच तुम्हाला यंग ब्रिगेड सगळ्या युवक पोरांना लाज वाटली पाहिजे, लाज. साल्यावर रस्त्यावर उतरायला शिका, भीक नाही मागायची. अरे आपल्या हक्काचा हिसकाडून घ्या. तिथल्या ताई त्या कुठलं उपोषण सोडले मलकापूरला, तिथं जवळजवळ त्रेपन्न दिवस उपोषण होत. तिथल्या स्थानिक पी I ला, एपीआय ला आणि संबंधित पोलीस यंत्रणेला बोलवून घेतलं. अरे म्हणलं आमची माणसं मारू नका, मरायला लागली. त्रेपन्न दिवस तर या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला, या शिंदे आणि मिंदे आणि फडणवीसाला, त्या गैबान्यात टाकून दिलेल्या अजित पवाराला जर आमच्या समाजाची किंमत नाही तर उपोषणाला बसण्याचा अर्थ नाही. त्यांना सांगितलं चला तुमच्या हातून उपोषण सोडा, हे आमचा पोलीस यंत्रणा विश्वास आहे. आणि एका एपीआयच्या हातून आज उपोषण सोडायला लावलं. मी तुम्हाला ह्यासाठी.